KNH News 24.
तरूणावर फायरिंग करणारे सहा आरोपी 24 तासात अटक. जामखेड प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी. हकीकत अशी की दिनांक 1/6/2025 रोजी फिर्यादी आदित्य बबन पोकळे, वय 20, राहणार पोकळे वस्ती, जामखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर व साक्षीदार यांचे अनोळखी आरोपींसोबत रस्त्यांवर लघवी करण्याचे कारणावरून वाद झाले. त्यातून आरोपींनी फिर्यादी व साक्षीदार यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादी व साक्षीदार यांच्या दिशेने तीन गोळ्या फायर केल्या. त्यापैकी दोन गोळ्या हुकल्या व एक गोळी फिर्यादीचा मित्र कुणाल बंडू पवार, राहणार पोकळे वस्ती, जामखेड याचे पायास लागली. याबाबत जामखेड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 293/2025, BNS कलम 109, 115(2), 352, 3(5) सह आर्म ॲक्ट 325 प्रमाणे गुन्हाचा खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जामखेड येथे फायरिंग करून झालेल्या गुन्ह्याची प्राथमिक माहिती मिळताच मान्य पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस तात्काळ गुन्ह्याचा तपास करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री दिनेश आयर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस हेमंत थोरात, पोलीस अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार अतुल लोटके, शाहिद शेख, संदीप दरंदले, रोहित येमूल, किशोर सिरसाट, गणेश धोत्रे, संतोष लोंढे, फुरकान शेख, विजय ठोंबरे, सागर ससाने, अमृत आढाव, रोहित मिसाळ, प्रशांत राठोड, भगवान धुळे अशांचे दोन पथक तयार करून गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेणेकामी रवाना केले. दिनांक 2/6/2025 रोजी पथक गोपनीय व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा हा प्रभू रायभान भालेकर, राहणार निपाणी, छत्रपती संभाजीनगर व त्याचे साथीदारांनी केला असून ते प्रवरासंगम, तालुका नेवासा मार्गाने किया सेल्टॉस व मारुती अशा कारमधून जात असल्याची माहिती प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीवरून पथकाने पंचासक्षम प्रवरासंगम, तालुका नेवासा येथे सापळा रचून आरोपींना अटक केली. आरोपी क्रमांक 1 प्रभू रायबान भालेकर, वय 33, राहणार निपाणी, छत्रपती संभाजीनगर. 2 नकुल विष्णू मुळे, वय 40, राहणार खेरडा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. 3 शरद अंकुशराव शिंदे, वय 38, राहणार पुसेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. 4 गणेश गोविंद आरगडे, वय 30, राहणार खंडाळा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
5. रावबहादूर श्रीधर हरकळ, वय 35, राहणार सारासिद्धी सोसायटी, बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर. 6. सुशील ताराचंद गांगवे, वय 30, राहणार पद्मपुरा, छत्रपती संभाजीनगर अशांना ताब्यात घेतले. पथकाने पंचासक्षम ताब्यातील आरोपींकडून किया सेल्टॉस कार क्रमांक MH 20 FP 6622 व मारुती सुझुकी कार क्रमांक MH 20 GK 5586 असे वाहन व आरोपी नामे प्रभू रायभान भालेकर यांनी गुन्ह्यात वापरलेले लायसन्सचे पिस्टल, एक राऊंड व दोन रिकाम्या पुंगळ्या असा मुद्देमाल जप्त केला आहे. ताब्यातील आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता आरोपी प्रभू रायबान भालेकर हा त्याचे वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी त्याचे साथीदारासह भूम, जिल्हा उस्मानाबाद येथे गेला होता. वाढदिवस झाल्यानंतर जामखेड मार्गाने जात असताना रस्त्याच्या कडेला लघवी करण्याच्या कारणावरून त्याने त्याच्याकडील शस्त्र परवाना असलेल्या पिस्टलमधून फायरिंग केल्याची माहिती सांगितली आहे. सदर कारवाई मान्य श्री पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अहिल्यानगर, मान्य श्री प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व मान्य श्री गणेश ओगले, उपविभागीय पोलीस अधिकारी, कर्जत उपविभाग यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. KNH news 24साठी राजेंद्र सूर्यवंशी.
जामखेड शहरामध्ये काल रात्री 10, 10:15 वाजेच्या दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपल्या मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या 5 ते 6 इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते. फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत, तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. तसेच आपल्याकडे असलेल्या पिस्टलमधून फायर केलेला होता. त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. त्याप्रमाणे जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, PSI Salgude यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी प्रभू रायबान भालेकर, राहणार संभाजीनगर व त्याच्यासोबतच्या इतर पाच साथीदारांना अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं दोघं वाहनं, एक पिस्टल, एक राऊंड व दोन रिकाम्या पुंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत.